नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे नक्षीज मिमीज वर्ल्ड. तर आज आपण बनवणार आहोत स्टफ पापलेट फ्राय. भरलेला पापलेट बनवण्यासाठी इथे मी चार पापलेट घेतले आहेत. ते मी स्वच्छ धुवून त्याला मधून एक पॉकेट आणि मध्ये मध्ये उभ्या अशा हलक्या हाताने चिरा मारल्या आहेत. आता मॅरिनेशनसाठी मी त्याच्यावर थोडेसे मीठ, हळद, लाल तिखट आणि कोकमचे आगळ टाकून त्याला हाताने चांगले चोळून घेते. तर अशा प्रकारे मी पापलेटला चांगला मसाला चोळून घेतला आहे. त्याच्या पॉकेटमध्येही थोडासा मसाला लावून घेतला आहे. हे मी एक पाच मिनटं मॅरिनेशनसाठी असेच ठेवून देते. तर आता स्टफिंग बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी ओले खोबरे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि कोथिंबीर घेऊन ते बारीक वाटून घेतले आहे. आता हा वाटलेला मसाला आपण थोडासा परतवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये थोडेसे तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरे टाकून चांगले फडफडून देऊया. जिरे चांगले फडफडल्यावर त्याच्यामध्ये आपण वाटलेले वाटण टाकून थोडेसे परतवून घेऊया. हे परतवल्यामुळे नारळाचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो. अशा प्रकारे आपण हा परतवून घेऊया. हा आता थोडा ओलसर दिसतोय. परतल्यानंतर त्याच्यातले पाण्याचे प्रमाण कमी होईल आणि हा थोडा सुका होईल. आता ह्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ टाकून हे परतवून घेऊया. तर हा अशा प्रकारे थोडासा कोरडा होत जातो. तर अशा प्रकारे आपलं स्टफिंग हे रेडी झाले आहे. हे आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि थोडे थंड झाले की ते आपण आपल्या मॅरिनेटेड पापलेटमध्ये भरून घेऊया. तर अशा प्रकारे मी हे पापलेटमध्ये मसाला भरून घेतला आहे. आता फिश कोट करण्यासाठी तर त्यासाठी मी दोन चमचे रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मीठ, हळद, लाल तिखट टाकून चांगले मिक्स करून घेतले आहे. आता मी गॅसवर फ्राईंग पॅन ठेवून त्यामध्ये फिश फ्रायला लागेल तेवढे तेल टाकून तेल गरम करून घेते. तेल गरम झाल्यावर स्टफ पापलेट मी रव्यामध्ये टाकून दोन्ही साईडहून चांगले कोट करून घेते. अशा प्रकारे फिश दोन्ही साईडहून चांगले कोट झाल्यावर ते गरम तेलामध्ये सोडते.
फिश फ्राय करताना ते मीडियम टू लो गॅसवर फ्राय करावा. प्रत्येक साईड फिशची भाजायला एक पाच ते सहा मिनिट लागतात. आता पाच ते सहा मिनिट झाल्यानंतर मी तो उलटून घेते आणि दुसऱ्या बाजूनीही एक पाच ते सहा मिनिट भाजून घेते. तर उरलेले दोन पापलेटही मी इथे अशा प्रकारे भाजून घेते. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. कमेंटही करून सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटल्या. तर अशा प्रकारे आपला स्टफ किंवा भरलेला पापलेट रेडी झाला. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.